लक्ष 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 लक्ष.
क्रिएटिव्ह माईंड इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये उत्साहात जागतिक महिला दिन साजरा. स्त्री शक्तीचा सन्मान आणि महिलांच्या योगदानाला उजाळा देण्यासाठी क्रिएटिव्ह माईंड इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष कार्यक्रमात महिलांसाठी विविध खेळ, स्पर्धा आणि सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या अध्यक्ष तसेच प्रसिद्ध उद्योजिका स्नेहलताई देव उपस्थित होत्या. त्यांच्यासह शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा जोंधळे मॅडम तसेच शिक्षक वृंद सायली जोंधळे, कविता गुरव, पूजा वानखडे, शिल्पा जगताप, तानिया ललवाल, समीक्षा भालेराव, सीमा दाणी, संगीता बागुल आणि कामिनी पटेल उपस्थित होत्या. या कार्यक्रमाअंतर्गत महिलांसाठी पाककला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा आणि विविध खेळांचं आयोजन करण्यात आले. मोनिका अनिल घाडगे, अश्विनी सचिन पवार, श्रुती सुहास पवार, सायली कमलेश मस्के आणि नीलम पवन पवार यांनी सहभाग घेतला. अश्विनी सचिन पवार आणि नीलम पवन पवार यांनी प्रथम पारितोषिक पटकावले. रक्षा विजय घेगडमल, रेखा सुनील केदारे, जोशना प्रशांत पवार, संगीता गणेश वारजे आणि नीलम पवन पवार यांनी भाग घेतला. भारतीय संस्कृतीच्या विविध पैलूंचे सुंदर दर्शन घडवले. पाणी वाचवा, बेटी बचाव यासारख्या सामाजिक संदेशांवर आधारित सुंदर रांगोळ्या साकारल्या. या स्पर्धांमध्ये विजेत्यांना पुष्पगुच्छ व बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं. उपस्थित महिलांनी एकमेकींचं कौतुक करत आपापले अनुभव शेअर केले. यावेळी प्रमुख पाहुण्या स्नेहलताई देव यांनी महिलांच्या कर्तृत्वावर प्रकाश टाकत स्त्री शक्तीचे महत्त्व आणि सशक्तीकरण याविषयी प्रेरणादायी भाषण दिलं. क्रिएटिव्ह माईंड इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये झालेला जागतिक महिला दिनाचा सोहळा स्त्री शक्तीचा सन्मान करणारा आणि प्रेरणादायी ठरला.
का पुढचे प्रोग्राम मी तुम्हाला अजिबात बोर करणार नाही. थोडक्यात तुम्हाला काही गोष्टी सांगते, ज्या तुमच्या स्वतःसाठी पण छान असतील, तुमच्या मुलांसाठी पण चांगल्या असतील, अशा तुम्हाला एक दोन चार मी टिप्स देणार. प्रथमतः उद्या जागतिक महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद मॅम.
तुमचं आरोग्य हे नेहमी निरोगी राहो अशी मी इच्छा व्यक्त करते. पण नुसतं निरोगी राहो कसं काय हो? निरोगी असंच राहील का? त्याकरता काहीतरी करावं लागतं ना. फक्त चूल मूल हे न करता जर प्रत्येक महिलेने स्वतः करता फक्त सकाळचे 45 मिनिट, किती? 45 मिनिट, बरोबर. सकाळी फक्त स्वतः करता किती वेळ द्यायचा? 45 मिनिटं. आज समजा तुम्ही सकाळी सगळ्यांना मुलं आहेत, लहान आहेत, ती शाळेत जातात, बरोबर, टिफिन असतो, मान्य आहे. तुम्ही आज जर उठत असाल 6 वाजता तर 45 मिनिटं अगोदर उठा. फक्त 45 मिनिटं. तुमच्या शरीरात थोडा त्रास होईल, दुपारी आपल्याला निवांत वेळ असतो तेव्हा ती तुम्ही भर काढून घेतली तरी चालेल. आणि हे 45 मिनिटं जर तुम्ही स्वतः करता दिले, त्याच्यात तुम्ही कुठलाही व्यायाम करा, कुठलाही, तुम्हाला काही कंपल्शन नाहीये की तुम्ही चाललंच पाहिजे, पळलंच पाहिजे किंवा तुम्ही काहीतरी अगदी योगा केला पाहिजे, जिम केली पाहिजे, कुठलंही कंपल्शन नाही. पण त्या 45 मिनिटात तुम्ही त्या स्वतः करता दिले आणि कुठल्याही प्रकारचा, घरी करा, बाहेर करा, तुम्ही जर बाहेर ग्राउंडवर गेले, तिथे चक्कर मारले, चार महिला भेटतात, त्यांचे विचार तुम्हाला कळतात, आपला वॉक पण होतो, आपलं शरीर प्रकृती चांगली राहते. मग आज तुम्ही मला महिला दिनानिमित्त सगळ्यांनी प्रॉमिस करा की तुम्ही स्वतः करता 45 मिनिटं देणार. मला तुमच्याकडून आज हे प्रॉमिस हवं. देणार का? नक्की? मी पुढच्या वर्षी परत येईल आणि मी तेव्हा प्रश्न विचारेन. रोज सकाळी उठलं की मला आठवायचं मॅडमने काय सांगितलं होतं म्हणून. ठीक आहे, हे आपल्या शरीराकरता खूप गरजेची गोष्ट आहे. जी आपली मुलं लहान असते की आपल्याला आपल्याकरता गोष्ट विशेष वाटत नाही, पण तुम्ही सुदृढ असाल तर तुमची फॅमिली सुदृढ असेल, तुम्ही निरोगी तर आपली फॅमिली निरोगी. आणि जेव्हा आपली मुलं लहानाची मोठी होतात ना, तेव्हा ते कोणाचं अनुकरण करतात? जर तुम्ही सकाळी उठून फक्त टिफिन, मुलं ते परत आले की आपलं पुढचं मी न सांगितलेलंच बरं, टीव्ही सुरू असतो, सिरियल बघायची असते आयांना, मुलं ए अभ्यास कर रे तू, ए तू अभ्यास कर, अरे तो अभ्यास कसा करेल? तुम्ही टीव्ही बंद केला तर तो अभ्यास करेल ना. हे अगदी घरोघरी सगळीकडेच आहे.
Nashik Laksh news bureau report, Nashik.